म्हणून तिला कृत्रिम प्रकारे श्वासोच्छ्वास सुरू केलेला आहे. तिची परिस्थिती अत्यंत नाजूक आहे. हे पहा, अत्यंत गंभीर अवस्था म्हणजे ती कार्यक्षम असते, पण तिला वेळेवर वाहतूक व्यवस्था न मिळाल्याने किंवा लोकांमुळे तिचा मेंदू पूर्णपणे निकामी झालेला आहे. म्हणजे मेंदूच्या पेशी मृत पावलेल्या आहेत, मरण पावलेल्या आहेत. पण तिचे बाकीचे महत्त्वाचे अवयव जसं की हृदय, किडनी, लिव्हर, डोळा हे काही वेळेपुरतं काम करतात जोपर्यंत पेशंट.
ची एकच मुलगी आहे. आम्ही आता कोणाच्या आधारावर जगायचं? प्लीज तिला वाचवा, प्लीज.
इतक्यात धीर सोडू नका. आम्ही आमच्याकडून सर्व प्रयत्न केलेले आहेत आणि आमचा
माझी मुलगी.
काकू, नका रडू. नाही का नका टेन्शन घेऊ. आपल्या आरोहीला काही होणार नाही. तुम्ही रडू नका. आरोहीचे नातेवाईक, तुम्हाला डॉक्टरांना बोलवलं. हे पहा, मला तुमची अवस्था समजते, पण तिचा मेंदू पूर्णपणे निकामी झाला आहे याची कल्पना मी तुम्हाला दिलेलीच आहे. मेंदू निकामी झाला असला तरी तिचे बाकीचे अवयव निकामी होण्याच्या आधी आपण तिचे अवयव दान करू शकतो. एखाद्या गरजू व्यक्तीला तिचे ऑर्गन डोनेट करू शकतो.
काय अवयवदान म्हणजे काय हो डॉक्टर?
अवयवदान हा एकोणीसशे चौऱ्याण्णव सालापासून भारत सरकारद्वारे चालत आलेला कायदा आहे, ज्यामध्ये आपल्या देशात अशी बरीच लोकं आहेत, कमीत कमी आठ लोकांचे आयुष्य वाचवू शकतात.
या जन्मात तिचे डोळे काढून घेतले आणि पुढच्या जन्मी ती आंधळी जन्माला आली तर?
हो ना, माझ्या मुलीच्या शरीराच्या अवयवाशिवाय आम्ही तिचे
मी माझ्या मुलीचे अवयव दान करू देणार नाही. मला नाही चालणार माझ्या.
बोलायला त्याला वाटायला बघायला. हे काय बोलताय सिस्टर तुम्ही? आणि कसला आवाज?
हे शरीर मृत आहे, मी नाही. मला ही सुंदर दुनिया पाहावायची आहे. बंद करून मला कोणाचे तरी हृदय बनून त्याला जिवंत ठेव झाले. जरी या शरीराशी माझं नातं तुटलेलं असलं तरी मी मेलेलो नाहीये. मला जर दुसऱ्या कोणाच्या शरीरासोबत जोडल्यास मी त्याला नवीन आयुष्य देऊ शकतो, जीवनदान देऊ शकतो. मला मारू नका, मला जिवंत ठेवा.
नाही, मला नाही मरायचं. मीही कुणाचा तरी सहारा बनू शकते. मीही कुणाला तरी नवीन जीवन देऊ शकते. तुम्ही मला एक संधी तरी द्या.
नाही जाणार. मला देखील हे सुंदर जग पाहायचे आहे. मला जगायचे आहे. मला जगू द्या.
नका मारू आम्हाला, नका मारू. आम्हाला जिवंत राहू द्या. आम्हाला कोणत्या गुन्ह्याची शिक्षा देत आहात? आम्हाला जिवंतपणी मारू नका. आम्हाला जगू द्या. आम्हाला जीवनदान द्या.
आयुष्य देऊ शकतो.
हो, माझी मुलगी तर नाही राहिली, पण कोणाच्या तरी आईकडून तिचं मन दुरावत नाही. प्रयत्न तरी मी नक्कीच करू शकते. माझ्या मुलीलाही तिच्यावर गर्व होईल की तिच्यामुळे कोणाचं तरी आयुष्य वाचेल.
मला बरं वाटलं की तुम्हाला अवयवदानाचे महत्त्व समजले. ते लोक खरंच तुम्हाला आशीर्वाद देतील. तुम्ही या फॉर्मवरती यासाठी सही करा. त्यांच्या आयुष्यात आशेचा नवीन किरण आणू शकता. त्यांना त्यांचे आयुष्य नव्याने जगण्याची संधी देऊ शकता. अवयवदान करताना कोणताच खर्च होत नाही. सर्व खर्च हॉस्पिटलच करते. तर या मी पण आमच्यासोबत एक प्रण द्या. आपला उजवा हात आपल्या हृदयावर ठेवून हे वाक्य बोला. जर आयुष्यात
जर आयुष्यात
कधी संधी भेटली तर
कधी संधी भेटली तर आम्ही आमचे अवयव दान करू आणि आनंद पसरवू.
आम्ही आमचे अवयव दान करू आणि आनंद पसरवू. कोणाचे तरी वाचू आणि जागृत बनू.
कोणाचे तरी आयुष्य वाचवू आणि जागृत बनू.
अवयवदान महान दान.
अवयवदान महान दान.
Thank you.